देशात एकत्र निवडणुका घेण्यासाठी संसदेत 3 विधेयकं आणण्याचा विचार केंद्र सरकार करत आहे. यासोबतच राज्यातील दत्तक शाळा योजनेअंतर्गत चंद्रपूरमधली शाळा गुजरातमधल्या अदानी फाउंडेशनला हस्तांतरित करण्यात आली आहे. तर 4 तास साऊंडच्या तालावर नाचलेल्या एका तरुणाला ऐकू येणं बंद झाल्याचा प्रकार पुण्यात समोर आलाय. यासह राज्य सरकारच्या बहुचर्चित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचं वाटप सुरू झालंय. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 30 सप्टेंबर, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे निवडणुकांसंबंधीची. गेल्या काही दिवसांपासून एक देश एक निवडणूक याची सगळीकडे चांगलीच चर्चा सुरू आहे. या दरम्यान देशात एकत्र निवडणुका घेण्याच्या अनुषंगानं संसदेत 3 विधेयकं आणण्याचा विचार केंद्र सरकार करतंय अशी माहिती समोर आली आहे. या 3 पैकी 2 विधेयकं ही घटना दुरुस्तीच्या स्वरूपाची असतील असंही बोललं जात आहे. एक देश एक निवडणुकीच्या संदर्भातला कोविंद समितीचा अहवाल अलीकडेच केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजूर केला होता. केंद्रातल्या भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात लोकसभा, विधानसभा तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र घेण्याच्या मोहिमेची सुरुवात करण्याचा केंद्रातल्या सत्ताधिकाऱ्यांचा निर्धार आहे. त्या दृष्टीनं आगामी काळात 3 विधेयकं आणली जाऊ शकतात. सर्वप्रथम लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका एकत्र घ्याव्यात आणि त्याच्या 100 दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात अशी शिफारस कोविंद समितीनं केली होती. आणि लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र घेण्यासाठी सरकारला घटनेतल्या कलम 82A मध्ये बदलाव करावा लागणार आहे. यासाठी घटना दुरुस्ती विधेयक आणावं लागणार आहे. लोकसभा आणि विधानसभांचा कार्यकाळ एकत्र संपवण्यासंदर्भात देखील घटना दुरुस्ती करावी लागणार आहे. लोकसभेचा कार्यकाळ आणि ती भंग करण्याच्या दृष्टीनं कलम 83(2 मध्ये सुधारणा करावी लागणार आहे. तर विधानसभांचा कार्यकाळ आणि ती भंग करण्यासाठी कलम 327 मध्ये तरतुदी कराव्या लागणार आहेत. तसंच देशभरात एकत्र निवडणुका घेण्यासाठी सरकारला एकच देशव्यापी मतदार यादी तयार करणं भाग आहे. केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्यांच्या निवडणूक आयोगाशी सल्लामसलत केल्यानंतर सरकारला एक मतदार यादी बनवण्याकरता घटनेत बदल करावा लागणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे शाळेची. राज्यात दत्तक शाळा योजनेअंतर्गत चंद्रपूरमधल्या कार्मेल एज्युकेशन सोसायटीची माउंट कार्मेल कॉन्व्हेंट उच्च माध्यमिक शाळा अहमदाबाद इथल्या अदानी फाउंडेशनला हस्तांतरण करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागानं घेतलाय. दरम्यान राज्यातील शाळा अदानी समूहाला हस्तांतरित करण्यास शालेय शिक्षण विभागानं परवानगी दिल्यामुळे शिक्षण क्षेत्रात एकच चर्चा सुरू झालेली दिसून आले.
त्यावर विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण देण्याच्या उद्देशानं हा निर्णय घेण्यात आल्याचं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी स्पष्ट केलंय. माउंट कार्मेल कॉन्व्हेंट शाळा ही इंग्रजी माध्यमाची स्वयं असहाय्यित इयत्ता पहिली ते 12वी पर्यंतची शाळा आहे. या शाळेचं व्यवस्थापन अदानी फाउंडेशनकडे हस्तांतरित करण्याचा शासनाचा निर्णय झाला असून त्या संदर्भात अध्यादेशही काढण्यात आलाय. दरम्यान याची सर्वत्र चर्चा होतीये. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे आरोग्यासंबंधीची. पुण्यातल्या गणेश विसर्जन मिरवणुकीत ट्रॅक्टरवर 4 तास उभं राहून साऊंडच्या तालावर नाचलेल्या एका तरुणाला ऐकू येणं बंद झाल्याचा प्रकार समोर आलाय. या तरुणावर करण्यात आलेल्या तातडीच्या वैद्यकीय उपचारांमुळे त्याला एका कानानं 70% ऐकू येऊ लागलेलं आहे, पण त्यानं दुसऱ्या कानाची श्रवण क्षमता मात्र गमावली आहे. या तरुणाचं नाव सागर मोरे असं आहे. तो पुण्यातल्या कात्रजमधल्या शूर शिवबा मित्र मंडळाचा कार्यकर्ता आहे. त्यांच्या मंडळाची विसर्जन मिरवणूक ही कात्रज तलावापाशी आल्यानंतर अखेर तो ट्रॅक्टरवरनं खाली उतरला, तेव्हा त्याला ऐकू येणं बंद झालं होतं. कात्रज बस स्थानकासमोर 4 गणेश मंडळं एकत्र आली आणि त्यामुळे एकाच वेळी 4 साऊंड्स वाजू लागले. त्यानंतर 1 तासानं मिरवणूक कात्रज तलावापाशी थांबली तेव्हा सागरला ऐकू येणं बंद झालं होतं. त्यावर त्वरित उपचार केले आणि त्याची एका कानाची श्रवण क्षमता थोड्या प्रमाणात पूर्ववत झाली. पुणे शहरासह उपनगरात गणेशोत्सव नुकताच उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विसर्जन मिरवणुकीत बंदी असूनही साऊंडच्या भिंती मोठ्या प्रमाणावर होत्या. याचे दुष्परिणाम हळूहळू समोर येऊ लागले आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी आहे सरकारच्या योजनेची. राज्य सरकारच्या बहुचर्चित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचं वाटप रविवारपासून सुरू करण्यात आलं असून याच्या पहिल्या दिवशी या योजनेत एकूण 34,74,116 लाभार्थी महिलांना तिसऱ्या हप्त्याचं वाटप पूर्ण झालंय. याबद्दलची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी समाज माध्यमातून दिली आहे. एकूण 521 कोटी रुपयांचा लाभ हस्तांतरण करण्यात आलेला असून या महिन्याच्या अखेरीपर्यंत उर्वरित महिला लाभार्थ्यांना लाभ मिळणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. आगामी विधानसभा निवडणुकींसाठी येत्या 8-10 दिवसांमध्येच आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. ही बाब लक्षात घेत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यातील हप्त्याचं वाटप कधी सुरू होणार असा प्रश्न विचारला जात होता. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पावसाची. मुसळधार पावसामुळे नेपाळमध्ये आलेल्या प्रचंड पुरामुळे आणि दरड कोसळल्यामुळे मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या 112 झाली आहे. यामध्ये काठमांडू खोऱ्यात सर्वाधिक 48 जणांचा मृत्यू झाला असून मृतांमध्ये दरडीच्या ढिगाऱ्याखाली गाडल्या गेलेल्या बसमधल्या 19 जणांचा आणि फुटबॉल प्रशिक्षण केंद्रातल्या 6 खेळाडूंचा समावेश आहे.
दरम्यान नेपाळच्या पूर्व आणि मध्य भागाला पुराचा सर्वाधिक फटका बसलाय. नेपाळमधल्या अतिवृष्टीनं बिहारमध्ये निर्माण झालेला पुराचा धोका अद्यापही कायम आहे. बीरपूर आणि वाल्मिकीनगर या बंधाऱ्यातून गेल्या 56 वर्षातील विक्रमी विसर्गामुळे बिहारच्या उत्तर, दक्षिण आणि मध्य भागांमध्ये राज्य सरकारनं पुराचा इशारा दिलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. यजमान श्रीलंकन क्रिकेट संघानं रविवारी न्यूझीलंड संघावर 1 डाव आणि 154 धावांनी मात करत 2 कसोटी सामन्यांच्या मालिकेत 2-0 असं निर्विवाद वर्चस्व राखलंय. धनंजया डिसिल्वाच्या नेतृत्वात श्रीलंकन संघानं धडाकेबाज कामगिरीच्या जोरावर तब्बल 15 वर्षांनंतर न्यूझीलंड संघावर कसोटी मालिका विजय साकारलाय. या सामन्यात नाबाद 182 धावा फटकावणाऱ्या कमेंदू मेंडिस याची सामनावीर म्हणून निवड करण्यात आली, तर 18 विकेट्स घेणारा प्रभात जयसूर्या मालिका वीर ठरलाय. श्रीलंकन संघानं मागल्या 3 कसोटी सामन्यांमध्ये विजय मिळवल्यामुळे जागतिक अजिंक्यपद कसोटी स्पर्धेत त्यांचा संघ तिसऱ्या स्थानावर पोचलाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. छोट्या पडद्यावरील तारक मेहता का उलटा चष्मा ही अत्यंत लोकप्रिय मालिका असून ती सतत कुठल्या ना कुठल्या वादात अडकली असते. मध्यंतरी काही कलाकारांनी ही मालिका सोडली, तर अभिनेते शैलेश लोढा यांच्या कायदेशीर लढाईनंतर जेनिफर मिस्त्रीनं केलेला लैंगिक छळाचा आरोप अशा काही गोष्टींमुळे ही मालिका नेहमी चर्चेत राहिली आहे. आता या यादीत आणखी एका नावाची भर पडली आहे. सोनू भिडेची भूमिका साकारणाऱ्या पलक सिधवीनं या मालिकेच्या कराराचं उल्लंघन केल्याप्रकरणी शोच्या निर्मात्यांनी कायदेशीर नोटीस पाठवली आहे. यानंतर पलकनं एक निवेदन जारी करून निर्मात्यांवर मानसिक छळ केल्याचा आरोप केलाय. निवेदनात म्हटलंय की सेटवर पलकचा भावनिक छळ झालाय आणि तसंच तिला शोच्या सेटवर पॅनिक अटॅक सुद्धा आला होता. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.